नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस, तर काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील आहे. जबरदस्त पाऊस जोर किनारपट्टीला या ठिकाणी वाढत आहे. राजापूरकडे जर बघितलं तर पुरंगड, लांजा, वडापेठ, राजापूर, रायपतन तसंच विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा हा जो सर्व काही परिसर आहे, रत्नागिरीचा काही परिसर, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते पुढील तीन दिवसामध्ये. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पाऊस राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जबरदस्त मुसळधार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील पुढील तीन दिवसामध्ये आहे. माखजन, हेदवी, गुहागर, मागतामणे तर सा सानवाडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस. कोयना पाटणकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र जोरदार पाऊस. प्रतापगडकडे जर बघितलं तर प्रतापगडमध्ये पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, केलसी तसंच पाचपंढरी सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी श्रीवर्धन, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे, गोरेगाव, महाड, वरंध सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेती, लवासा जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील जोर जास्त वाढत आहे. काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील जबरदस्त जोर वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. वसई विरार, पालघर तसंच वाडा, मानोर हा जो सर्व काही परिसर आहे तसेच या ठिकाणी मानोर, सपाले, गोदमल, बोईसर, वानगाव, कासाक्रूड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सापुतारा वणीकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण, ओझर, वणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. या ठिकाणी नाशिकच्या उत्तर भागाकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे. मालेगावमध्ये मध्यम स्वरूपाचा राहील, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मनमाड आणि येवला या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी नाशिक, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबक सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होऊ शकत आहे. नाशिक, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, डुबरे, तिरडे, निमगाव, सिन्नर, म्हाळसाकरे, निफाड, लासलगाव, देवगाव, पाटोदा, मंजूर तसंच कोपरगाव, वावी हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे, अहिल्यादेवी नगरचा काही परिसर आहे, या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अहिल्यादेवी नगरच्या उत्तर भागाकडे बघितलं तर कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. श्रीरामपूर, संगमनेरच्या काही भागामध्ये कोपरगावपेक्षा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर मध्यम स्वरूपाचा, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर आणि मंचरकडे जोर वाढलेला आहे, जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मात्र चाकण, पुणे, सासवड तसंच या ठिकाणी लोणंद, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पुणे, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, धायरी, शिवापूर, सोनापूर, सासवड या सर्व काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. पावसाचा जोर पुण्यापेक्षा जास्त आहे सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला मेधा, वसरकोट, सौराट, अरस, शिंगावडे या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदाव, पुसासावेली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी तसंच मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसंच या ठिकाणी परांडा, कुर्डुवाडी, बार्शी हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा, तर सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर या सर्व काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरच्या पूर्व भागाकडे म्हणजेच या ठिकाणी अक्कलकोट, वेलसंग हा जो काही परिसर आहे, मुष्टी, सलगर, वागदरी या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच सांगलीकडे जर बघितलं तर सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज तसंच कुरुंदवाड, खोडाची अथणी सर्वत्र या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सांगलीपेक्षा जास्त जोर आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा तसंच या ठिकाणी इस्लामपूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर जास्त राहील, जबरदस्त मुसळधार पाऊस कोकरूड मलकापूरकडे. तसंच परोळा, संगरूळ, इस्पुर्ली या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस. राधानगरी आणि गगनबावडाकडे जर बघितलं तर या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस शकत असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील या ठिकाणी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला आपल्याला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी. तर सेंद्रा मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. निंबे, जळगाव, बिटकेन, धाकेपाल मध्यम स्वरूपाचा. गंगापूर आणि वैजापूरकडे जर बघितलं तर मध्यम ते भाग बदलत जोरदार या ठिकाणी होऊ शकतोय. तर दहीगावने, भक्तापूर, पैठण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय.
आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये तर दौलताबादकडे जोरदार पाऊस शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसंच एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे जोर जास्त आहे. तसेच सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच ईश्वरनगर, तानवाडी, वडीगुद्री, रामसगाव, शेवता सर्वत्र मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. बीड जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे गेवराई, उमापूरकडे मध्यम स्वरूपाचा, माजलगावकडे जोर थोडा जास्त आहे. तर खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव मध्यम स्वरूपाचा. शिरसाळ, सोनपेठकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो शिरसाळ आणि सोनपेठच्या काही भागामध्ये. धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर धाराशिवमध्ये जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता धाराशिवमध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. लातूरमध्ये लातूर औसा निलंगाकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरोळांपाल आणि उदगीर तसंच अहमदपूर, बर्दापूर या परिसरामध्ये जोर थोडा कमी राहील. हलक्या मध्यम सरी अहमदपूर, बर्दापूर तसंच या ठिकाणी उदगीर, शिरोळांपालच्या काही भागामध्ये बघायला मिळू शकते पुढील तीन दिवसामध्ये. आणि परभणीमध्ये परळी, गंगाखेडकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा तसंच कंधार हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे सापटगाव तसंच हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी तसंच औंढा नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जूनला आपल्याला बघायला मिळू शकते. विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर नागपूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, डोरली, सावनेर, बडेगाव, बिछवा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. परशेवणी, वाघोली, कामपट्टीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोंडाली, काटोल, नरखेडकडे जोर वाढलेला आहे. भंडारामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये भंडारा, तुमसर, मौदा, उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी या काही परिसरामध्ये राहील. तर गोंदियामध्ये पुढील तीन दिवसामध्ये गोंदिया, लांजीकडे मध्यम सरी, साकोली, देवरीकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जो थोडा वाढलेला आहे मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी या काही परिसरामध्ये. तर गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बल्लार रोड तसंच घुगस रोड, भाताळी, भद्रावती, मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूरमध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. रुई, कॅप तसंच दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर, यवतमाळ जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याकडे बघितलं तर देवळी कोल्हापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील, जोर वाढलेला आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच या ठिकाणी सेलू तुळजापूरकडे जर बघितलं तर सेलू, केलझर, तुळजापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. उत्तर भागाकडे जोर जास्त राहील वर्धा जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो अमरावतीमध्ये अमरावती, नांदगाव, बादनेरा, चांदूर, धामणगाव, मोजरी सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. मोर्शी व रोड नरखेडकडे देखील मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये. अचलपूर, चिखलदरा, चिखलदाई, रसाल, धारणी या परिसरामध्ये जोर थोडा जास्त वाढलेला आहे. अकोलामध्ये पुढील तीन दिवसात बघितलं म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी गोरेगाव, आळंदा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मरसूल, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेडा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रेटाड आणि रिसोदकडे मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. बुलढाणामध्ये जर बघितलं तर मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव तसंच मोहरा, देऊळगाव राजा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. आणि मित्रांनो खानदेशामध्ये जोर जास्त वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, फाईजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवट, चोपडा, काढोरे, जावलोद सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोलकडे जोर जास्त आहे. परवळातच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे तर अंजाली, आर्वी, बोरकोंड सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता धुळे जिल्ह्यामध्ये. साक्री तालुक्याकडे देखील जोर जास्त आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या सर्व काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नवापूर आणि विसरवाडीकडे जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतो. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.